मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमधून अतिशय महत्त्वाची बातमी, तर ठाकरेंच्या सेनेसाठी आनंददायी बातमी म्हणावी लागेल. नेमकं घडले काय जाणून घेऊया याच व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. उद्धव ठाकरे यांचं राजकारण कसं संपेल यासाठी सर्व खटाटोप इतर पक्षातील महायुतीतील नेते करत असतानाच उद्धव ठाकरेंसाठी आनंदाची बातमी बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा समोर येताना दिसत आहे. या ठिकाणी प्रत्येक नेत्यांना आता निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणून मुंबई महापालिका आणि याच मुंबई महापालिकेच्या चाव्या आपल्याच पक्षाकडे असावं असं देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे महायुती विरुद्ध राज ठाकरे, उद्धव ठाकरे सर्वांनाच वाटू लागलेलं आहे. भाजपला सर्वाधिक या ठिकाणी नगरसेवक निवडून आणून महापौर आपला बसवायचा आहे, तर या ठिकाणी शिवसेनेची जी या ठिकाणी रीत चालू आहे, शिवसेनेचा महापौर बसेल असं एकनाथ शिंदेना वाटत आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल 20 वर्षानंतर एकत्र आल्याने महायुतीसाठी मात्र धक्कादायक बातमी समोर येऊ लागलेली आहे. मंडळी, या ठिकाणी शिवसेना फुटल्यानंतर प्रथमच या ठिकाणी उद्धव ठाकरे एकटे पडत होते, तरीही ते कोणालाही जुमानत नव्हते. आमदार, खासदार, मंत्री जरी सत्तेसाठी सरकारसोबत गेले असतील तरी सामान्य शिवसैनिक माझ्यासोबत कायम आहे असं वारंवार त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. तरी जनतेचा सर्वे नेमका काय आहे तोही यावेळी वेळोवेळी आपल्याला दिसून आलेला आहे. मुंबई महापालिकेसाठी सर्वांचीच धडपड जरी सुरू असली तरी मात्र ठाकरेंच्या सेनेसाठी आणि राज ठाकरेंच्या मनसेसाठी ही एक दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी, ज्यामुळे भाजपच्या स्वप्नांना सुरुंग लागताना दिसत आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक आता अवघ्या काही महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे. त्यापूर्वीच भाजपने अंतर्गत सर्वे केला आणि या अंतर्गत सर्वेमध्ये भाजप आणि महायुतीला या ठिकाणी फटका बसताना दिसत आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ नये यासाठीच पुढच्या काही दिवसामध्ये हालचाली सरकारकडून केल्या जाऊ शकतात. त्याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी एकनाथ शिंदेना मात्र सर्वात मोठा फटका बसताना आपल्याला बघायला मिळतोय. महायुतीचा महापौर बसणं सध्या तरी अवघड आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने मराठी माणसाचा टक्का या ठिकाणी दोघा भावांच्या मागे फिरताना दिसत आहे. तर सर्वाधिक फटका या ठिकाणी आज एकनाथ शिंदे यांना बसताना आपल्याला बघायला मिळतोय. जवळपास 57% लोकांची पसंती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या बाजूने आपल्याला बघायला मिळते, तर भारतीय जनता पक्षाला 30% लोकांची पसंती आहे. महायुती म्हणून जर एकत्र लढवलं तरी या ठिकाणी जवळपास 37% लोकांची पसंती त्यांना आहे, तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना जवळपास 52% लोकांनी पसंती दिलेली आहे. आपल्याला काय वाटतं, कोण बाजी मारेल BMCमध्ये? कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.